आता तुझं नाव सांग.
विराज.
हा, पूर्ण नाव?
विराज पंडित तांदळे.
हा, शाळेचं नाव?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नवसरवाडी.
हां, आणि आता ह्या गडाचं नाव काय आहे?
मल्हारगड.
हा, मल्हारगड. आता हा गड बनवण्यासाठी काय काय साहित्य वापरलं सांग बरं.
दगडे, विटा, माती.
हां. आणि तुला किती दिवस लागला हा गड बनवायला?
एक.
एक दिवस लागला. बरं, एकदम छान. आणखीन काही सांगायची का तुला माहिती याची? हां, त्याच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा रे. हा बघा किती छान बनवलं आहे त्याने.
मल्हारगडाची स्थापना कधी झाली?
हा, मल्हारगडाची माहिती सांग बरं.
मल्हारगडाची स्थापना 1665 रोजी झाली.
बरोबर, छान.
1765.
बरं, छान.